युग दाल मील व युग अभ्यासा अकॅडमी हातुर्णा पुनर्वसन यांच्या वतीने झाडे लावा पर्यावरण वाचवा हा संदेश देत गावातील सर्व विद्यार्थ्यांकरिता चित्रकला स्पर्धेचे आयोजन सौ पूजाताई नुतेश रडके यांनी केले. पर्यावरणासाठी वृक्ष किती महत्त्वाचे आहे हे सुद्धा दाखवून दिले. मुलांनी उत्कृष्ट चित्रे काढून त्यांना प्रतिसाद दिला. तसेच वृक्षवाटप, वृक्षारोपण हेही मुलांकडून करण्यात आले. मागील अनेक वर्षांपासून सौ पूजाताई रडके आणि नुतेशदादा रडके हे दाम्पत्य वृक्षारोपण, वृक्षवाटप आणि त्यांचे संगोपन असे उपक्रम राबवित असतात. त्याचप्रमाणे गावात विविध कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा असतात. वृक्षवाटप व वृक्षारोपण, पर्यावरण जनजागृती, वृक्ष संवेदन यांचे महत्त्व युवा पिढीला पटवून देण्यासाठी चित्रकला स्पर्धेचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. झाडे लावा पर्यावरण वाचवा हा संदेश देत मुलांनी काढलेल्या उत्कृष्ट चित्रांना सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, मेडल, पेन व तुळशीचे रोपटे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले सौ लेडी गव्हर्नर कमलाताई गवई, कविताताई गवई, स्पोकन इंग्लिश स्कूलच्या संचालिका नीताताई जोशी, अंबाई बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा माधुरीताई चव्हाण, ज्योत्स्ना शेटे, मनीषा मडावी, नीताताई रामटेके, संचालिका रेणुका नर्सिंग स्कूल सचिन चव्हाण, राम चौधरी, राम शेटे, हातुर्णा येथील सरपंच गौरकर, राहुल माने, शुभम गौरकर, शुभम जगताप, पोलीस पाटील मुक्तेश्वर घाटे, राजेंद्रजी शिरसाट, वामनरावजी मेहरे, अश्विनी इंगोले, निर्मलाताई मेहरे, अस्मिता इंगळे, ओलिवकरताई, लोहेकरताई, प्रियाताई गोरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी काढलेल्या चित्रांचे निरीक्षण सुद्धा करण्यात आले व मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण सुद्धा करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन युग दालमिलच्या संचालिका सौ पूजाताई रडके यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार युग अभ्यासिका अकॅडमीचे संचालक नुतेश रडके यांनी केले आहे.